कोथळी शिवारात जिवंत तारच्या करंटने दोन म्हशी दगावल्या तर शेतकरी जखमी, जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू. मोताळा तालुक्यातील अनेक भागात काल वादळी वाऱ्यासह पाऊस पडल्याने कोथळी शिवारात शेतातील विद्युत लाईनची जिवंत तार तुटल्याने करंट पसरल्याने दोन म्हशी दगावल्या असून एक शेतकरी जखमी झाल्याची घटना शनिवारी सायंकाळी घडली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की कोथळी येथील रहिवासी शेतकरी अनीस खान बिलन खान हे शेत पाहणी करीत असताना त्यांना म्हशी आरडाओरड करीत असताना दिसल्याने ते म्हशीला वाचविण्यासाठी धावत गेले. त्यावेळी त्यांना देखील करंटचा झटका लागल्याने ते दूर फेकल्या गेले. यात ते जखमी झाले आहे. त्यांना तात्काळ बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालय येथे भरती करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू असल्याची माहिती रुग्णालय प्रशासनाने आज सव्वीस ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजता दिली आहे. या घटनेत दोन म्हशी दगावल्याने मालक बिलन खान यांचे अंदाजे एक लाख तीस हजार रुपयांचे नुकसान झाले आहे. संबंधित विभागाने शेतकऱ्याला नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी होत आहे.
माझं नाव अनिस खान बिलन खान, राहणार कोथळी. मी माझ्या शेतात म्हशीचे थोडेसे चारा पाणी करण्यासाठी म्हशी सोडल्या असता म्हशीला पुढे जाऊन अचानक तार मला माहीतच नसताना किंवा म्हशीला माहीत नसताना अचानक म्हैस जमिनीवर कोसळली. पहा मी पाहिल्यास तर दोन्ही म्हशी जमीनदोस्त होऊन विजेच्या शॉकमुळे ते जमिनीवर पडले गेले. त्यांचा वाचवण्यास त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला असता मलासुद्धा झटका बसला व माझा उजवा हात हा सून स्वरूपात झालेला आहे. ये आणि जमीन वल्ली असल्यामुळे व त्याला शॉकचा असा परिणाम झाल्यामुळे मी त्या म माझ्या म्हशी वाचवण्याचा प्रयत्न केला, पण वाचवू शकलो नाही. करिता मी आज सरकारी हॉस्पिटलमध्ये भरती आहे.
तुमचं काय तुमची काय मागणी मग?
माझी हीच मागणी आहे की माझा झालेला जो काही नुकसान आहे ते शासनानं किंवा शासनाकडून देण्यात यावा.